मेथी पराठा कसाही बनवला तरी तो थोडा तरी कडवट लागतो. मेथी पराठा सॉफ्ट व कुरकुरीत जबरदस्त स्वादिष्ट होण्याकरता माझी रेसिपी नक्की ट्राय करा. नमस्कार मैत्रिणींनो, मी सुषमा डांगरे आपले सर्वांचे बेस्ट कुकिंगमध्ये अगदी अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपण एक जुडी मध्यम आकाराची मेथीची भाजी घेतलेली आहे, ती व्यवस्थित अशी निवडून घेतलेली आहे. येथे आपण फक्त मेथीच्या पानांचाच वापर करणार आहोत पराठे बनवताना. येथे आपण मेथीच्या काडींचा अजिबात वापर करायचा नाही, त्यामुळे संपूर्ण मेथीच्या जुडीमधले आपण फक्त मेथीचे पानेच वापरलेले आहेत. येथे आपण मेथी पाणी टाकून स्वच्छ असे दोन पाण्याने धुवून घेणार आहोत. त्यामुळे मेथीवरील काही कचरा किंवा धूळ माती असते ती सर्व अशी स्वच्छ होणार आहे. आपण दोन पाण्याने मेथीचे पानं व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. येथे आपण एका कढईमध्ये थोडेसे पाणी घेतलेले आहे. त्याचबरोबर त्यामध्ये आता आपण एक चमचा मीठ टाकून घेणार आहोत व हे मेथीचे पाने त्यामध्ये पाच मिनटं भिजवून घेणार आहोत. त्यामुळे मेथीचा पराठा हा अजिबात असा कडसर लागणार नाही. आपण किती वेळेस मेथीचे पराठे खूप छान बनवले तरी थोडेफार हे कडवट लागतातच. अशा पद्धतीने तुम्ही जर मिठाच्या पाण्यामध्ये दोन मिनटं हे पाणी भिजवून ठेवली तर अजिबात मेथीचा पराठा हा कडसर लागणार नाही आहे व त्यामुळे मुलं देखील आनंदाने व आवडीने खातील. दोन मिनिटांनंतर आपण मेथीचे पाने एका चाळणीवर काढून घेणार आहोत. त्यामुळे त्या मेथीच्या पाण्यामधले सर्व पाणी हे निघून जाणार आहे. मेथीचे पाने चांगली कोरडी झाल्यानंतर आपण ते सुरीच्या साहाय्याने असे बारीक चिरून घेणार आहोत. जितके बारीक आपण पाने चिरणार आहे तितका पराठा आपला छान असा रुचकर लागणार आहे. येथे आपण एक इंच आलं घेतलेले आहे, एक चमचा जिरं घेतलेले, तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. तर आपण ह्याच्यामध्ये लाल तिखटचा वापर करणार आहोत म्हणून येथे आपण हिरव्या मिरच्या फक्त तीन वापरलेल्या आहे. तुम्हाला जर संपूर्ण हिरव्या मिरचीमध्ये पराठा बनवायचा असेल तर आपण हिरव्या मिरचीचे प्रमाण जास्त देखील करू शकता. दोन कप गव्हाचे पीठ घेणार आहोत. अर्धा कप बेसन पीठ घेणार आहोत, त्यामुळे पराठ्याला छान अशी बाइंडिंग येणार आहे. अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, तो हाताने असा व्यवस्थित मॅश करून घ्यायचा आहे व नंतर त्या पिठामध्ये टाकायचा आहे, त्यामुळे ओव्याचा छान असा सुगंध येणार आहे. पाव चमचा हळद, अर्धा चमचा घरी बनवलेले लाल तिखट. लाल तिखटाचे प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. अर्धा चमचा धना पावडर. हिरव्या मिरचीचे आपण वाटण करून घेतले होते ते देखील ॲड करून घेणार आहोत. चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचे आहे. हे सर्व मिश्रण व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. सर्व बाजूंनी मिरची व मीठ हे एकत्र झाले पाहिजे आहे. इथे आपण दुधाची साय घेतलेली आहे, ती चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित अशी मॅश करून घ्यायची आहे. येथे मी मध्यम आकाराचा बटाटा उकडून घेतलेला आहे, तो किसणीच्या साहाय्याने असा मॅश करून घ्यायचा आहे. त्यामुळे छान अशी बटाट्याची टेस्ट येणार आहे. येथे आपण दोन चमचे फ्रेश अशी मलाई ॲड करून घेणार आहोत. आपण मलईच्या ऐवजी साजूक तूप किंवा तेलाचा देखील वापर करू शकता. थोडीशी कोथिंबीर आपण बारीक चिरून घेतलेली आहे, ती ॲड करायची आहे, अगदी अर्धी वाटी इतकी कोथिंबीर ॲड केलेली आहे. त्याचबरोबर बारीक चिरलेली मेथीची भाजी ती देखील आपण ॲड करून घेणार आहोत. हे सर्व मिश्रण आपण व्यवस्थित आता मिक्स करून घेणार आहोत. व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे व त्याचा घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आपल्याला आवश्यक वाटलेच तर आपण थोडेसे त्यामध्ये पाणी ॲड करून घेणार आहोत. आपण पीठ भिजवत असताना थोडेसे पाणी ॲड करून घेणार आहोत. व पिठाचा छानसर असा घट्टसर गोळा तयार करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण छान असं पराठ्याचं पीठ हे भिजवून तयार झालेलं आहे. त्यावर आता आपण थोडेसे तेल टाकून घेणार आहोत. तेलाने हा गोळा पूर्णपणे व्यवस्थित असे कोटिंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण हे पीठ पाच मिनिटाकरता रेस्टसाठी ठेवणार आहोत. तर आपण एक कॉटनचा कपडा ओला करून घेणार आहोत व त्यावर हे पीठ व्यवस्थित असे झाकून ठेवणार आहोत. पराठा बनवण्यासाठी आपण पिठाचा मध्यम आकाराचा असा गोळा तयार करून घेतलेला आहे. तो कोरड्या पिठामध्ये व्यवस्थित असा डीप करून घ्यायचा आहे. इथे आपण पोळीसारखा हा पराठा व्यवस्थित असा लाटून घ्यायचा आहे.
पूर्ण बाजूने एकसारखा हा पराठा लाटायचा आहे, कुठेही जाड किंवा पातळ नको आहे. थोडासा असा मीडियम साईजमध्ये हा पराठा लाटून झाला की आपण त्यावर थोडेसे तेल लावून घेणार आहोत. हे तेल सर्व बाजूंनी पराठ्याला व्यवस्थित असे लागले पाहिजे. त्यावर आपण थोडेसे गव्हाचे पीठ टाकून डस्ट करून घेणार आहोत. हे गव्हाचे पीठ कोरडे आपण सर्व बाजूंनी व्यवस्थित असे लावून घ्यायचे आहे. एका बाजूने पराठा हा उचलून त्याची अर्धवट अशी घडी घालून घ्यायची आहे. त्यानंतर पुन्हा दुसऱ्या बाजूने देखील अर्धी अशी घडी घालून घ्यायची आहे. हाताने थोडेसे प्रेस करून घ्यायचे आहे. तिसऱ्या बाजूने देखील आपण अर्धवट अशी घडी फोल्ड करून घ्यायची आहे. पुन्हा दुसऱ्या बाजूने देखील अर्धवट अशी घडी फोल्ड करून घ्यायची आहे. म्हणजे पराठ्याचा आपण असा चौकोनी शेप तयार होणार आहे. पराठ्याला थोडेसे आपण कोरडे पीठ लावून घेतले आहे व चौकोनी शेपमध्येच आपण हा पराठा लाटून घेणार आहोत. चौकोनी शेपमध्येच लाटत असताना आपण त्याचे काठ हे पातळ असे लाटले गेले पाहिजे, जाड काठ राहू देऊ नका. व्यवस्थित असे त्याचे काठ हे पातळच छान असे लाटून घ्या. सर्व बाजूंनी हा पराठा व्यवस्थित असा एकसारखा लाटून घ्यायचा आहे. आपण ह्या पराठ्याला चौकोनी शेपमध्ये लाटलेला आहे. तुम्ही पाहू शकता इथे आपला पॅन छानपैकी असा गरम झालेला आहे. आपण त्यावर आता पराठा भाजण्याकरता टाकणार आहोत. आपण आता दुसऱ्या बाजूने देखील हा पराठा व्यवस्थित असा भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे. आता आपण त्यावर थोडेसे असे मस्तपैकी तूप लावून घेणार आहोत. तुम्ही तुपाऐवजी बटर देखील लावू शकता किंवा तेल देखील लावू शकता. पुन्हा आपण दुसऱ्या बाजूने पलटी करून त्यावर मस्तपैकी असे तूप लावून घेणार आहोत. दोन्ही बाजूंनी छान असे तूप लावून घ्यायचे आहे. पराठा हा मस्तपैकी खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता आपला पराठा हा खूप छानपैकी असा मस्तपैकी भाजलेला आहे. हे पहा, आपला पराठा तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आपण बाकीचे सर्व पराठे तयार करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपला हा पराठा किती छान असा स्वादिष्ट कुरकुरीत तयार झालेला आहे. हा पराठा तुम्ही प्रवासासाठी अगदी दोन दिवस आरामात खाऊ शकता. कशी वाटली रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मैत्रिणींनो.